नमस्कार मित्रांनो, अनेक दिग्गज कलाकारांना सुद्धा कठीण गोष्टींचा सामना करावा लागत असतो. अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेते सचिन पिळगावकर यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण त्यांच्या भावाचे दुर्दैवी निधन झाले आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी सर्वात आधी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर सचिन पिळगावकर यांचे आत्तेभाऊ विपिन वर्टी यांचे निधन झाले आहे. ते एक मराठी अभिनेते होते आणि त्यांनी अनेक चित्रपटामध्ये काम केले होते. विशेषतः झपाटलेल्या चित्रपटातील कुबड्या खवीस हा भूमिकेमुळे तो खूप प्रसिद्धीस आला आहे. बिपिन वर्टी यांचे निधन होऊन सुद्धा ते प्रेक्षकांच्या मनात जिवंत आहेत, कारण त्यांचा अभिनय प्रेक्षकांना प्रचंड आवडत होता. बिपिन वर्टी आणि सचिन पिळगावकर यांचे बालपण एकत्र गेले होते. हे दोघेही एकमेकांच्या खूप जवळचे होते. बिपिन वर्टी यांनी मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेता, दिग्दर्शक आणि निर्माता म्हणून काम केले होते. तसेच बिपिन यांनी कुबड्या खवीसोबतच कवट्या महाकाळ आणि गिधाड यासारख्या चित्रपटामध्ये नकारात्मक भूमिका साकारल्या होत्या. अशा या दिग्गज कलाकाराचे दुर्दैवी निधन झाल्याने कलासृष्टीत मोठी शोककळा पसरली आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनेलकडून बिपिन वर्टी या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.